कारण की गुन्हेगारी प्रवृत्ती करत असताना त्याच्या पाठीशी आपण कशा पद्धतीने निर्णय घेतो, कशा पद्धतीने ती हाताळतो, त्या पद्धतीवर या सगळ्या गोष्टीचं वाढ होते का ती कुठेतरी थांबते. तुमच्यावर पुण्याची जबाबदारी, तशी आता ह्या बीड जिल्ह्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. आता लहान मोठं मला तुमच्याकडून काही मागायचं नाही, कारण सुतासारखी सरळ सांभाळायची काम या महाराष्ट्रात जर कुणी या इतिहासात करून दाखवलं असेल तर ते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी करून दाखवलं. आम्हाला स्वतःला काही पाहिजे आणि आम्हाला काही भेटलं नाही आणि भविष्यात आम्हाला कुठं काही पाहिजे म्हणून आम्ही काही पक्षांतर केलं नाही. पाठीमागच्या इतिहासावर आणि तुमच्या कुणाच्या ह्याच्यावर आता इथपर्यंत जनता दूधखुळी राहिली नाही. त्या पार्टीची मुंडे साहेब सत्तेत आले नाही. नंतर मग कुठंतरी आमचा तालुका काही लोकप्रतिनिधींनी जाणीवपूर्वक या ठिकाणी लहाना केला. म्हणून तुम्ही जो आदेश देताल त्या आदेशाप्रमाणे काम करू. निर्णय काय घ्यायचा हे दादाचा कुणी आपण ठरवू शकत नाहीत. पण दादा तुमची काम करण्याची पद्धत जी आम्हाला भावते, काही मागच्या आठ दहा महिन्यामध्ये या ठिकाणी कुठेतरी आमच्या बीड जिल्ह्याची गुन्हेगारी प्रवृत्तीचा जिल्हा म्हणून ओळख व्हायली. पण ते काही गुन्हे घडतात, जे काही पुनरावृत्ती या ठिकाणी आमची बदनामी बीड जिल्ह्याची होते ती फक्त तुम्ही जर तपासून पाहिलं तर विशिष्ट भागात होतीये. सुंदरराव साहेबापासून असेल, इतिहासात आमदार झालेले असतील आणि आदरणीय प्रकाशदादा असतील, तुम्ही जर बघितलं तर माजलगाव मतदारसंघात कसल्याही प्रकारचे असले गुन्हेगार प्रवृत्ती असेल तर कुणी असेल, कुठल्याही पक्षात असेल, कधीही आम्ही या ठिकाणी याला समर्थन आणि पाठिंबा दिला नाही. कारण की गुन्हेगारी प्रवृत्ती करत असताना त्याच्या पाठीशी आपण कशा पद्धतीने निर्णय घेतो, कशा पद्धतीने ती हाताळतो, त्या पद्धतीवर या सगळ्या गोष्टीचं वाढ होते का ती कुठेतरी थांबते, ह्या पद्धतीने होते. पण दादा जशी तुमच्यावर पुण्याची जबाबदारी तशी आता ह्या बीड जिल्ह्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. आता लहान मोठं मला तुमच्याकडून काही मागायचं नाही, कारण की मी काय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्ष केला, प्रवेश केला, पक्ष बदलला म्हणजे काय कुठं आम्हाला घराला दोघांना बाप लेकाला पाहिजे म्हणून नाही. कारण की आजपर्यंत काम करत असताना दादा ज्या काही निवडणुका लढवल्या असतील, ज्या काही काम केलं असेल ते पक्षासाठी, नेत्यासाठी आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी केलंय. तेच काम आज आम्ही या ठिकाणी पक्षासाठी, नेत्यासाठी आणि या ठिकाणी आपण ज्या पद्धतीने आपण काम करत आलोय, ज्या पद्धतीने आपण आता या ठिकाणी आदरणीय दादा असतील, आदरणीय अण्णा असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला या ठिकाणी काम करायचंय. दादा या वडवणी शहराचं एक इतिहास थोडा दोन मिनिटात सांगतो की आपण पुढच्या वर्षी पुढच्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री व्हावं, पण मी एवढा कार्यकर्त्याचं काम आहे, कार्यकर्ता म्हणून तुम्ही जो आदेश देताल त्या आदेशाप्रमाणे काम करू. निर्णय काय घ्यायचा हे दादाचा कुणी आपण ठरवू शकत नाहीत. पण दादा तुमची काम करण्याची पद्धत जी आम्हाला भावते, कारण की ज्या पद्धतीनं तुमच्या भेटीसाठी साडेसात वाजता आमच्यासारख्या नवीन तरुणांना आता परिस्थिती अवघड आहे, राजकारणात काय, समाजकारणात काय, कुठल्याही क्षेत्रात तुमची काम करण्याची जी लकब आहे की आता वाटत नाही तुमच्या नंतरची पुढची पिढी आमच्यासारखी नाव स्वतःच घेतलं तरी हरकत नाही, कारण की स्वतःपासून सुरुवात की ज्या पद्धतीने आदरणीय आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब असतील आणि अवघ्या महाराष्ट्राभर सगळी आमदार मंडळी सांभाळायची म्हणजे काय इतकं सोपं काम नाही. ती सगळी आमदार मंडळी कार्यकर्ते सर्वसामान्य सुतासारखी सरळ सांभाळायची काम या महाराष्ट्रात जर कुणी या इतिहासात करून दाखवलं असेल तर ते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी करून दाखवलं. कारण की प्रशासनावर असलेली आपली पकड, जो माणूस नोकरीला लागायचा आहे का दादा, त्या माणसाला माहित असतंय अजितदादा येणार आहेत साडेसातला. आम्ही म्हणायचं साडेसातला म्हणतच असते साडेआठ नऊ. दादा मला खवळले मी त्या दिवशी, प्रकाश दादा म्हणले एक मिनिट इकडे तिकडे नाही. म्हणजे आता ही जी कामाची पद्धत आहे ही कामाची पद्धत एखाद्या वेळेस अधिकारी कर्मचारी प्रशासन आमच्यासारखे कार्यकर्ते तर सोडूनच द्या, परंतु हे प्रशासक सुद्धा ज्या पद्धतीने काम करत नाही एवढे जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून आपण काम करता हे आमच्यासाठी या महाराष्ट्रासाठी भाग्याची गोष्ट आहे. खरं खरंच ज्या पद्धतीनं या ठिकाणी आपण आमच्या स्वतः प्रवेश सोहळ्याला या ठिकाणी दादा उपस्थित राहिलात, त्याच्यापेक्षा आम्हाला आमचं भाग्य वाटतं की बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आपण या ठिकाणी स्वीकारलं आणि बीड बीड जिल्ह्याचं पालकत्व आपण स्वीकारलंय. आपण बघितलं असेल दादा की काही मागच्या आठ दहा महिन्यामध्ये या ठिकाणी कुठेतरी आमच्या बीड जिल्ह्याची गुन्हेगारी प्रवृत्तीचा जिल्हा म्हणून ओळख व्हायली, पण ते काही गुन्हे घडतात, जे काही पुनरावृत्ती या ठिकाणी आमची बदनामी बीड जिल्ह्याची होते ती फक्त तुम्ही जर तपासून पाहिलं तर विशिष्ट भागात होतीये. सुंदरराव साहेबापासून असेल, इतिहासात आमदार झालेले असतील आणि आदरणीय प्रकाशदादा असतील, तुम्ही जर बघितलं तर माजलगाव मतदारसंघात कसल्याही प्रकारचे असले गुन्हेगार प्रवृत्ती असेल तर कुणी असेल, कुठल्याही पक्षात असेल, कधीही आम्ही या ठिकाणी याला समर्थन आणि पाठिंबा दिला नाही. कारण की गुन्हेगारी प्रवृत्ती करत असताना त्याच्या पाठीशी आपण कशा पद्धतीने निर्णय घेतो, कशा पद्धतीने ती हाताळतो, त्या पद्धतीवर या सगळ्या गोष्टीचं वाढ होते का ती कुठेतरी थांबते, ह्या पद्धतीने होते. पण दादा जशी तुमच्यावर पुण्याची जबाबदारी तशी आता ह्या बीड जिल्ह्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. आता लहान मोठं मला तुमच्याकडून काही मागायचं नाही, कारण की मी काय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्ष केला, प्रवेश केला, पक्ष बदलला म्हणजे काय कुठं आम्हाला घराला दोघांना बाप लेकाला पाहिजे म्हणून नाही. कारण की आजपर्यंत काम करत असताना दादा ज्या काही निवडणुका लढवल्या असतील, जे काही काम केलं असेल ते पक्षासाठी, नेत्यासाठी आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी केलंय. तेच काम आज आम्ही या ठिकाणी पक्षासाठी, नेत्यासाठी आणि या ठिकाणी तुमच्या समोर बसलेले सामान्य लोक असतील किंवा या ठिकाणी व्यासपीठावर बसलेली सर्वसामान्य या ठिकाणी नेते मंडळी असतील यांच्यासाठी करणार आहेत. त्याच्यामुळं दादा वीरेंद्र भैया यांचं मी आता मनपूर्वक स्वागत करतो, कारण की आता दादा या ठिकाणी असल्यामुळे आता आपण सगळ्यांना दादा एवढंच सांगतो, कार्यकर्ते म्हणून आम्ही आदरणीय प्रकाशदादाची कार्यपद्धती तशीच आहे. दादा आमदार आहेत, माझे वडील या ठिकाणी खाली कार्यकर्ते म्हणूनच काम करत आलेले आहेत आणि मीही कार्यकर्ता म्हणूनच काम करत आलेले आहेत. परंतु तुम्ही राज्यात काम करतायत, दादा मतदारसंघात काम करतायत, वडील या भागात काम करतायत, तिघाचे साम्य एकच आहे की वेळेचं बंधन. ज्या वेळेस कुठलीही प्रक्रिया असेल, जी निवडणूक स्वतःची समजून आपण जर स्वतःसाठी जेवढं करतो ती निवडणूक कार्यकर्त्याची असली तरीही ती निवडणूक सर्वसामान्य आमदार आमच्या समोर आम्ही इतिहासात बघितलेत आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने सहभागी होतात हे आम्ही या ठिकाणी माळेगावच्या कारखान्यात सुद्धा आम्ही बघितलं की कार्यकर्त्यासाठी स्वतःहून उभा राहणारा नेता कोणी जर असेल तर तुमची ओळख या महाराष्ट्रभर दादा आहे. त्याच्यामुळं आम्हाला स्वतःला काही पाहिजे आणि आम्हाला काही भेटलं नाही आणि भविष्यात आम्हाला कुठं काही पाहिजे म्हणून आम्ही काही पक्षांतर केलं नाही. कुठंतरी महाराष्ट्रात आपल्यासोबत काम करणारा आणि पक्षात काम करणाऱ्या कार्यकर्त्याची जाण आणि ती, ती किंमत ठेवणारा महाराष्ट्रात जर कोणता नेता असेल आणि मतदारसंघात काम करणारा कोण नेता असेल तर तुम्ही दोन्ही दादा आहेत. म्हणून आम्ही या ठिकाणी आपल्यासोबत काम करण्याचा, आपल्या आदेशाप्रमाणे काम करण्याचं या ठिकाणी ठरवलंय. त्यामुळं खूप वेळ काही बोलत नाही, मलाही काही भाषणाची सवय नाही, कारण की एकदाच निवडणूक लढवली आणि निवडणूक लढवल्यावर भरभरून दिलं आणि त्या पद्धतीनं लक्षात आलं की खरोखर या ठिकाणी आजपर्यंत आपण पक्षीय नेता म्हणून राजकारणात कुठेतरी विकासाला बाधा आणतोय, काम करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात फक्त व्यक्ती म्हणून आपण पाहतोय, सर्वसामान्य जनतेसाठी जो काम करतोय, एवढ्या मोठ्या सगळ्या इतिहास, एवढ्या मोठ्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा आदरणीय दादा या ठिकाणी आजही सर्वसामान्याचे फोन उचलून त्यांचे काम प्र-, कामासाठी पाठपुरावा करतात आणि स्वतः आमच्यासारखा व्यक्ती, आमच्यासारखा साधा कार्यकर्ता म्हणला दादा पीए राहू द्या, तर तेही कधी पीए नाही म्हणतात माझ्यासोबत. म्हणजे कार्यपद्धती आता या तिघांच्या कचाट्यात आम्ही सगळे कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळे आम्हाला आता कोणी सोडायचं काम नाही. त्याच्यामुळं दादा परत एकदा मी तुमचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कारण की आपण सगळ्यांनी इथं उपस्थित राहून जो आमचा मान सन्मान या ठिकाणी वाढवलात आणि आपल्या पक्षामध्ये आम्हाला प्रवेश दिला त्याबद्दल आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील आणि आमचे नेते आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब असतील यांचं आणि उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. परत एकदा समोर बसलेल्या जनतेला या वडवणी शहरातील, वडवणी तालुक्यातील कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र.